आणि ही खूप मोठी गोष्ट आहे की एखादी मालिका एवढ्या भाषांमध्ये ती प्रदर्शित होते. सगळे बहुतेक जण मला जग्गू दादाच म्हणतात. बरं, ते मला ऐकायला पण आवडतं आणि मी ते नातं पण तसं टिकवून ठेवतो. आपला जो मराठी ऑडियन्स आहे ना, तो मला एक लक्षचा इन्स्पेक्टर म्हणूनच जास्त ओळखतो. आता 2011 ते 16 आम्ही लक्ष केलं मी, तेव्हा ती तशी फार छोटी होती.
नमस्कार, मी रुचिका भोंडवे, Star Vishwaमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. गुगल आईच्या प्रीमियर शोला मी आत्ता आली आहे आणि त्याच शोसाठी जगनाथ सर माझ्यासोबत आहेत. तुमचं Star Vishwaमध्ये मनापासून स्वागत.
Thank you so much.
कसे आहात सर? खूप दिवसानंतर भेटले मी.
हो, माझी एक हिंदी मालिका चालू होती, एक महानायक डॉक्टर BR Ambedkar. ती गेली 5 वर्ष मालिका चालू होती, आता जस्ट संपली परवा. आणि त्या मालिकेचं कौतुक असं आहे किंवा एक हे आहे की ती जवळजवळ 6 भाषांमध्ये, मराठी, हिंदी, कन्नड, तमिळ, तेलुगू, मल्याळम अशी 6 भाषांमध्ये प्रदर्शित होते. आणि ही खूप मोठी गोष्ट आहे की एखादी मालिका एवढ्या भाषांमध्ये ती प्रदर्शित होते. त्यामुळे आता सध्या मोकळा वेळ आहे.
बरोबर, कारण लक्षमध्ये आम्ही तुमची भूमिका पाहिली आणि आता जाताना सुद्धा बरेचसे प्रेक्षक तुम्हाला भेटले आणि असं बोलून जात आहेत की लक्षमध्ये आम्ही तुम्हाला पाहिलंय आणि अजूनही ती भूमिका लोकांमधून गेलेली नाहीये, ते पात्र विसरलेलं नाहीये. त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल की नवीन कोणते प्रोजेक्ट्स आलेत की ते पात्र त्यामुळे विसरून जाईल?
नाही का, मी जर हिंदी मालिका केली तरी एक आपला जो मराठी ऑडियन्स आहे ना, तो मला एक लक्षाचा इन्स्पेक्टर म्हणूनच जास्त ओळखतो. माहीत नाही, माझी पर्सनॅलिटी अशी आहे, पण कसं होतं, समोरचा माणूस एक तर मला पोलिसांची भूमिका देतो किंवा गुंडाची भूमिका देतो, दोनच असतात. आता थोडंसं वय वाढल्यामुळे थोडं कॅरेक्टर चेंज करायला मिळालं आणि ही जी आंबेडकरमध्ये भूमिका मिळाली, रामजी आंबेडकर म्हणजे बाबासाहेबांच्या वडिलांची भूमिका आहे, ही अतिशय उत्तम भूमिका होती, ती उत्तम गाजली, उत्तम त्याला प्रतिसाद मिळाला. आजही माझ्या तुम्ही FB अकाउंटवर बघाल, मी आता परवाच टाकलं होतं की लास्ट डे लास्ट सीन हा शूट आहे, सिरियल संपत आली. असंख्य त्यावर कमेंट्स आलेले आहेत, त्यांना असं वाटतं की ही सिरियल संपू नये, पण शेवटी मालिका आहे, कुठे ना कुठेतरी चालू होते, कुठे ना कुठे संपते. जसा आपला जन्म आहे तसा मृत्यू आहे, तसं मालिका सुरू होते, मालिका कुठेतरी संपते.
बरोबर. आता गुगल आईचा जस्ट प्रीमियर तुम्ही पाहताय, कसा वाटतोय मूवी तुम्हाला?
पहिल्यांदा ते जे काही प्रोड्युसर आहेत, बेसिकली अमराठी प्रोड्युसर आहेत, डॉलर I think मी त्यांचं नाव असं वाचलं, त्यांचं कौतुक आहे, त्यांनी मराठी चित्रपटाची निर्मिती केली. दुसरी गोष्ट म्हणजे टेक्निशियन सगळे साऊथचे आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे डिरेक्टर स्वतः साऊथचे आहेत, वराह I think त्यांचं आडनाव आहे.
एका अमराठी माणसाने एक मराठी फिल्म डिरेक्ट करणं ही एका महाराष्ट्रासाठी आपल्या एक अभिमानाची गोष्ट आहे. कारण हे जसे साऊथचे डिरेक्टर आहेत तसेच साऊथचे प्रोड्युसर होते डी रामानायडू, त्यांची पण एक ते दरवर्षी किंवा दर 2 वर्षांनी एक मराठी फिल्म प्रोड्यूस करायचे. कर्मधर्म संयोगाने मी त्या फिल्मचा एक भाग होतो. माझी आई नावाची फिल्म होती, त्यामध्ये मी मेन विलन होतो, सुबोध भावे होता, देविका दप्तरदार, असे असंख्य ऍक्टर होते त्यामध्ये. पण ही खूप कौतुकाची गोष्ट आहे की कुणीतरी एक साऊथचा माणूस येऊन मराठी फिल्म प्रोड्यूस करतोय, डिरेक्ट करतोय, तिकडचे DOP तिकडचे आहेत, आणि हे आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये येत आहेत, ही मोठी गोष्ट आहे. एक तर मुळात काय, मराठी निर्मिती करणं हे थोडं ना खर्चिक काम सध्या झालेलं आहे. म्हणजे मराठी फिल्म जर चुकून लागली तर त्याला थिएटर्स मिळतात नाही मिळतात, पब्लिसिटी होणं न होणं, हे सगळं बेसिकली ते खर्चाचा भाग झाला. आणि आता जे सगळे इथे आलेले आहेत ऑडियन्स वगैरे वगैरे, त्या माउथ पब्लिसिटीमुळे ही फिल्म चालण्याची जास्त शक्यता असते, कारण मुळात मराठीचं बजेट फार तुटपुंज असतं आणि हे फक्त मराठी फिल्म आपल्या महाराष्ट्रापुरतीच आहे, ती बाकी अदर ठिकाणी कुठे जात नाही. पण प्राजक्तांनी सांगितल्याप्रमाणे ही फिल्म बऱ्याच ठिकाणी रिलीज होते, भले ती डबमध्ये पण जाईल, साऊथमध्ये जाईल, कुठेही जाईल, कारण मुळात ते साऊथचे असल्यामुळे कदाचित ही फिल्म साऊथमध्ये जाऊ शकते आणि फार कौतुकाची गोष्ट आहे. प्राजक्ता गायकवाडनीच मला आज इन्व्हाइट केलं होतं. फारच सुंदर काम केलं आणि मुळात सुंदर दिसली आहे ती. माझा मित्र आहे प्रणव रावराणे, माझी मैत्रीण आहे अश्विनी कुलकर्णी, माझे मित्र आहेत माधव अभ्यंकर, सगळ्यांचीच कामं सुरेख झालेली आहेत. आता खरं म्हणजे आता दुसरा मध्यंतरानंतर जो भाग आहे तो बघण्यास मी सुद्धा जरा उत्सुक आहे, कारण आधी काय घडलंय हे सांगण्यापेक्षा तुम्ही तिकडे येऊन फिल्म बघा, कारण मुळात मराठी ऑडियन्स थिएटरपर्यंत खेचण्यासाठी आहे ना एक लोहचुंबक लागतं आणि ते आपल्यामध्येच आहे. आपण जर माउथ पब्लिसिटी केली, आपण जर लोकांना सांगितलं तर लोक थिएटरपर्यंत येतील, जर लोक थिएटरपर्यंत आले नाही तर फिल्म बघितली जाणार नाहीये. आणि माझा एक विश्वास आहे की मराठी माणसाने फिल्म बघावी आणि पुणेकर त्यामध्ये फार रसिक आहेत. <laughs>
सर, आत्ताच प्राजक्ता तुम्हाला जग्गूदादा जग्गूदादा म्हणतेय, तर मला एक विचारायचं, काय बॉन्डिंग आहे तुमच्या दोघांचं?
काय झालंय, ती आता 2011 ते 16 आम्ही लक्ष केलं मी, तेव्हा ती तशी फार छोटी होती. आणि बरं तीच असं जग्गूदादा म्हणत नाहीये, एक शिक्का पडला की सगळे बहुतेक जण मला जग्गूदादाच म्हणतात. बरं ते मला ऐकायला पण आवडतं आणि मी ते नातं पण तसं टिकवून ठेवतो, मग असं झालं. पण फक्त इथेच नाही, हिंदीमध्ये पण मला तर जग्गूदादाच म्हणायला लागलेत. आता फार जवळचे मित्र कोणी जग्गू म्हणतं, कोणी जग्ग्या म्हणतं, व्हॉटेवर जे काय असेल, ज्याला त्याला आवडतं. माझं त्याच्याशी जसं रिलेशन आहे, तसा हा माझा मित्र किशोर ढमाले, हा मला जग्गू म्हणतो, काही जग्ग्या म्हणतो, जग्गा पण म्हणतो. तर प्रत्येकाच्या नात्यावर डिपेंड्स असतं ना सगळं ते. पण एक कौतुकाची गोष्ट आहे की सगळेजण आले, सगळे चित्रपट बघतात आणि बघितला पण पाहिजे आणि याची माउथ पब्लिसिटी पण झाली पाहिजे असं मला वाटतं.
Thank you so much sir, तुम्ही तुमचा वेळ दिलात आणि छान बोललात. असेच तुम्हाला नवीन नवीन प्रोजेक्ट्स मिळो, पुन्हा एकदा मराठीमध्ये नवीन सिरियलच्या माध्यमातून आम्हाला बघता येवो एवढीच देवाचरणी प्रार्थना. Thank you so much.